देशभरात लोकसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर अमरावती लोकसभेमधून इच्छुक उमेदवार जे आहेत त्यांनी अमरावती लोकसभेवर सध्या दावा ठोकलेला आहे. यापैकीच एक असलेले anandraj ambedkar हे सध्या माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, तुम्ही अमरावती लोकसभेवर दावा ठोकलेला आहे आणि महाविकास आघाडीकडून तुम्ही इच्छुक आहात, काय सांगाल?
नाही, या इकडचे स्थानिक कार्यकर्ते जवळजवळ 2 वर्षापासून कामाला लागलेले आहेत. मी सुद्धा इथे येऊन जाऊन आहे आणि जनसंपर्क पण प्रचंड वाढवलेला आहे आणि त्यामुळं आणि त्यात महाविकास आघाडीतल्या नेत्यांशी सुद्धा चर्चा झाली आणि आम्हाला रिप्रेझेंटला एक जागा सोडावी असा आम्ही प्रस्ताव सुद्धा दिलेला आहे. आणि मला वाटतं की प्रत्येक ठिकाणी कोण उमेदवार निवडून येईल त्याच्यावरती उमेदवारी देण्याचं ठरलेलं आहे आणि त्यामुळं माझ्या नावावरती शिक्कामोर्तब नक्की होईल अशी मला अपेक्षा आहे.
तुम्ही आतापर्यंत महाविकास आघाडीच्या जेवढ्या बैठका झाल्या त्या बैठकीमध्ये तुम्ही कुठेच नव्हता आणि अमरावती लोकसभेवर सध्या जे वंचित महाविकास आघाडीसोबत येण्याच्या तयारीत आहेत, तर सुजात आंबेडकरांनी दावा केलेला, अशा परिस्थितीमध्ये तुमची नेमकी भूमिका काय राहणार आहे?
नाही, माझी भूमिका हीच आहे की वंचितकडे उमेदवार नसल्यामुळे त्यांनी सुजात आंबेडकरांचं नाव सुचवलं असं माझं मत आहे. आणि तो एक त्यांच्या म्हणजे जी काही महाविकास आघाडीबरोबर त्यांची चर्चा चालू आहे त्याच्यामध्ये प्रेशर टॅक्टिकचा एक भाग असावा असं मी समजतो.
आज अमरावती लोकसभेवर काँग्रेसने दावेदारी केलेली आहे. बळवंत वानखडे काँग्रेसचे उमेदवार राहतील असं सुद्धा सांगितलेलं आहे. भविष्यात जर तुम्हाला काँग्रेसवर लढण्यासाठी दबाव आणला गेला तर तुम्ही काँग्रेसवर लढाल?
नाही, तसं शक्य होणार नाही, कारण आमचा पक्ष वेगळा आहे, पक्ष अस्तित्व वेगळं आहे आणि ह्या मतदारसंघाचं एकंदरीत स्पेशालिटी आहे की इथे अपक्ष आणि छोट्या पक्षाचे उमेदवार जास्त वेळा निवडून आलेत. आपण पाहिलं बच्चू कडू आणि इतर अनेक आमदार छोट्या पक्षाचे आहेत, तिकडच्या माजी खासदार म्हणजे आत्ताच्या त्या पण छोट्या पक्षाच्या आहेत. त्यामुळे इथे नवीन नवीन प्रयोग करणारी जनता आहे आणि त्यामुळे हा एक वेगळा नवीन चेहरा म्हणून ते नक्कीच स्वीकारतील असं मला वाटतं.
तर निश्चितपणे हे होते anandraj ambedkar आणि त्यांनी अमरावती लोकसभा निवडणूक लढण्यासाठी नुकतंच पत्रकार परिषद घेतलेली आहे. अमरावती लोकसभेसाठी आता ते सुद्धा दावेदार राहणार आहेत. या प्रकरणाची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. तोपर्यंत पाहत राहा लोकमत.